आता इथून आपण पुढे जात आहोत जिथे संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना कैद करून ठेवले होते त्या ठिकाणी. तर इथेच आपण आता वरती जिथे जात आहोत तर त्याच ठिकाणी महाराजांना आणि कवी कलश यांना बांधण्यात आले होते आणि त्यांच्यावरती हाल केले जात होते त्यांचे. तर ते हेच ठिकाण आहे. आत्ता हे ठिकाण थोडंफार पडलेलं आहे, म्हणजे थोड्याफार भिंती आपल्याला त्याच्या दिसत आहेत, पण पूर्ण जागा अशी रिकामी झाली आहे तिथली. तर अशा या ठिकाणी म्हणजे महाराजांवरती अत्याचार केले होते, हे ते ठिकाण आहे. ते इथे तुम्ही पाहू शकता की ही मंदिराची दगडं कशी पडलेली आहेत. ही दगडं खरं तर अशी पडली आहेत त्याच्या मागे पण कारण आहे, कारण त्यावेळेस ही म्हणजे मंदिरं तोडण्यात वगैरे आली होती आणि ते मंदिराची दगडं इथे तिथे विखरलेली आहेत. आता आपण जात आहोत लक्ष्मीनारायण मंदिर पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता की हे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. हे मंदिर पाहिल्यानंतरच कळते की त्या काळच्या म्हणजे जे मावळे होते त्यांनी कशा प्रकारे हे मंदिर बांधलं असेल, म्हणजे किती शैली आहे या मंदिरावरती,
किती बारीक नक्षी.
किती बारीक असं हे नक्षीकाम या मंदिरावर केलेलं आहे तुम्ही पाहू शकता. म्हणजे एवढ्या अवघड गोष्टी त्या काळात मावळे करत होते आणि ते पण इतके सुरेख असे हे नक्षीकाम आहे, इतकं बारीक घडवून आणण्यात आलेलं आहे. या मंदिराकडे बघूनच कळतं हे लक्ष्मीनारायण मंदिर खरंच खूप अप्रतिम असं हा मंदिर आहे. हे बघण्यास नक्की धर्मवीरगडवर तुम्ही जावं अशी मी विनंती करेल. मंदिर मंदिराला तीन दरवाजे आहेत जाण्यासाठी, पाहू शकता. पण मंदिराचे जे नक्षीकाम आहे ते तोडण्यात आलेलं आहे. मंदिराचं वरचं जे वरचं छप्पर आहे ते देखील तोडण्यात आले आहे. या मंदिराची अवस्था बघून आपल्याला कळण्यात येतं की त्यावेळेस किती अत्याचार करायचे, किती काय घडून गेलेलं आहे, किती सहन केलेलं आहे या वास्तूनी, हे या मंदिरावरून आपल्या देवांवरनं कळून येतं. तर पाहू शकता हे लहान लहान हत्ती असे त्यावरती नक्षीकाम केलेले आहेत. हा मंदिरातील आतील भाग आहे. इथेच आतमध्ये लक्ष्मीनारायणाचं छोटंसं मन म्हणजे आतमध्ये मूर्ती आहे.
तर तुम्ही पाहू शकता की हे मंदिर किती सुंदर असं बनवलेलं आहे.
तुमच्या लागतसे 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 पाया. येता निज धामी कोणी, येता निज धामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, राम कृष्ण मुखी बोला, राम कृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला.
आता आपण जे पाहत आहोत ते पाताळेश्वर मंदिर आहे. तर आपण आता जात आहोत पाताळेश्वर मंदिराकडे. इथे आधी हे छप्पर वगैरे काही नव्हतं, म्हणजे तोडलेलं होतं. पण येथील धर्मवीरगड टीम हे जे दादा आहेत त्यां म्हणजे दादा लोक वगैरे जे सगळेजण आहेत त्या टीममध्ये, त्या संस्थेमध्ये, त्यांनी हे बनवून घेतलेलं आहे. तर आपण हे पाताळेश्वर मंदिर पाहूयात आतमध्ये. तर आपण पाहू शकतो इथे आतमध्ये महादेवाची अशी सुंदर अशी पिंड आहे. पाताळेश्वर मंदिर हे जमिनीच्या म्हणजे खालीच असते, त्यामुळे म्हणजे त्याचं नाव पाताळेश्वर मंदिर असं असतं. तर तुम्ही पाहू शकता ह्या फोटोवरून आपल्याला कळतं की कशा प्रकारे आपल्या देवांची म्हणजे अवस्था केलेली आहे. म्हणजे ह्या ह्या ठिकाणाची एक एक वास्तू आपल्याला आपला इतिहास सांगतो. किती वेदनादायक तो इतिहास होता हे त्या ह्या वास्तूवरून कळून येतो. ह्या सर्व वास्तू पाहिल्यावरती अश्रू आल्याशिवाय राहत नाहीत. किती वाईट अवस्था झाली या नंदीची.
तर आता आपण जात आहोत बालेश्वर मंदिराकडे. तर हे आहे ते बालेश्वर मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की म्हणजे तिथल्या दादांनीच आम्हाला सांगितलं होतं की या मंदिराच्या प्रत्येक खांबातून वेगवेगळे आवाज येतात. जसं की टाळाचा आवाज, मृदुंगाचा आवाज, घुंगरूंचा आवाज, असे वेगवेगळे आवाज असतात. तसे ह्या खांबामधून प्रत्येक खांबामधनं वेगवेगळे आवाज येतात, असं या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. तर आपण आता हे बालेश्वर मंदिर पाहत आहोत. याचे देखील नक्षीकाम खूप सुंदर असं आहे, तुम्ही बघू शकता. इथे देखील महादेवाची पिंड आहे.